नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जोरदार शक्ती प्रदर्शनातून महायुतीचे संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचे उमेदवारी अर्ज दाखल. मुख्यमंत्र्यांसह अनेक दिग्गज नेत्यांची हजेरी. देशाला अधोगतीला नेणाऱ्या काँग्रेस पक्षानं जाहीरनाम्याऐवजी माफीनामा जाहीर करायला पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खरमरीत टीका. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर केंद्रीय पुरातत्व विभागाकडून संवर्धन प्रक्रिया पूर्ण. मंगळवारपासून देवीचं दर्शन पूर्ववत होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिष्टाईला यश. मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नामुळे प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची केलेली घोषणा अखेर घेतली मागे. आणि Kolhapur आतील 105 माजी नगरसेवकांचा महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा. प्रचार यंत्रणेत सक्रिय होण्याची माजी नगरसेवकांची भूमिका. महायुतीचं पारडं जड.